लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारचा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी सादर केला. यामध्ये महिलांसाठी अनेक मोठ्या घोषणा सुद्धा करण्यात आल्या आहेत आणि महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात सर्वांचे लक्ष वेधून घेणारी घोषणा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात ही योजना आणण्यात आली आहे आणि या योजनेनुसार राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे. यासह महिलांसाठी इतरही योजना या अर्थसंकल्पातून जाहीर करण्यात आल्या आहेत. या सर्व जी योजना आहे त्याच्या अटी काय असणार आहे त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. या योजनेमधील पात्रता आणि मर्यादेसंबंधीच्या निकषांमध्ये काही बदल करण्यात आले आहेत. मंगळवारी 2 जुलै रोजी शासनाने त्यासंबंधीचे एक निवेदन प्रसिद्ध केलं आणि या योजनेच्या बदलण्यात आलेल्या अटी कोणत्या आहेत ते आपण आता पाहूयात. की या योजनेमध्ये अर्ज करण्याची मुदत जी आहे ती 1 जुलै ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती, पण आता ही कालावधी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत वाढवण्यात आली आहे. त्याशिवाय या योजनेचा लाभ घेण्यासाठी डोमेसाईल सर्टिफिकेट हे गरजेचं असल्याचं सांगण्यात आलं होतं, पण आता तुमच्याकडे जर 15 वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला या चारपैकी कोणतेही कागदपत्र जर असेल तर तेही आता चालणार आहे. याशिवाय या योजनेतून 5 एकर शेतीची अट जी आहे ती कमी करण्यात आली आहे. तसेच या योजनेत लाभार्थी महिलांचा जो वयोगट आहे तो 20 ते 60 वर्षापर्यंत ठेवण्यात आला होता, पण आता तो वयोगट वाढवण्यात आला आहे, तो 21 ते 65 वर्ष करण्यात आला आहे. जर तुमच्याकडे 2.5 लाख उत्पन्न असलेला दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असणार आहे त्यांच्या उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून त्यांना सूट देण्यात आली आहे. तर ही जी लाडकी बहीण ही जी योजना आहे तिचा खरं तर इतिहास काय तो आपण संक्षिप्त रूपात जाणून घेऊया. 26 जानेवारी 2023 पासून मध्य प्रदेशमध्ये माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान सरकारने लाडली बहना योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना 1000 रुपये देणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. शिवराज सिंह चौहान यांच्या कार्यकाळात ही योजना चर्चेत राहिली. तसंच या योजनेमुळे त्यांना मामा आणि भैया या नावाने लोकप्रियता सुद्धा मिळाली. याच धर्तीवर महाराष्ट्रात युती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली आणि यासाठी ajit pawar यांनी अर्थसंकल्पात 46,000 कोटी रुपये निधी मंजूर केला. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहेत. यासाठी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2,50,000 रुपयांपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. या योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै ते 15 जुलैपर्यंत ठेवण्यात आली होती, पण नवीन बदलानुसार या मुदतीत सुधारणा करण्यात आली आणि आता ती 2 महिने वाढवण्यात आली आहे, म्हणजेच 31 ऑगस्टपर्यंत आता सगळ्यांना अर्ज करता येणार आहे. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील कुटुंबांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणार असल्याचंही अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आले. 52,16,412 कुटुंबांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असणार आहे ते आपण पाहूया. योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे सुद्धा ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. आणि याची प्रक्रिया करण्यासाठी पात्र महिलेला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात तसेच बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी, ग्रामीण तसेच आदिवासी ग्रामपंचायत वार्ड, सेतू सुविधा केंद्र येथे सुद्धा उपलब्ध असणार आहे. आणि हा जो भरलेला फॉर्म आहे तो अंगणवाडी केंद्रात तसेच बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात सुद्धा जमा करता येणार आहे आणि या केंद्रांमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट करता येणार. आणि हा जो फॉर्म आहे तो यशस्वीरित्या पुढे गेला की नाही याची पोच पावती सुद्धा त्यांना देण्यात येणार आहे. ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे ती विनामूल्य असणार आहे आणि अर्जदार महिलेने स्वतः या ठिकाणी उपस्थित राहणं सुद्धा आवश्यक असणार आहे. आणि याच्यामुळे त्यांचा जो थेट फोटो आहे तो सुद्धा काढता येणार आहे आणि त्याच्याचद्वारे KYC सुद्धा करता येणार आहे. आणि यासाठी त्या महिलेला कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड तसंच स्वतःचं आधार कार्ड, मतदान कार्ड या सर्व कागदपत्र तिथे जमा करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने या अर्थसंकल्पात ajit pawar यांनी आणलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा महिलांनी नक्की लाभ घ्या. आणि अजून काही तुम्हाला याविषयीची माहिती हवी असल्यास आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर नक्की क्लिक करा. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.